नमस्कार, मी Haridas Pawar. Good afternoon. Haridas Pawar या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे आपला छत्रपती शिवाजी महाराज पूल पंचगंगा नदीची तुम्हाला मी पातळी दाखवत आहे व्हिडिओमधून. पाहू शकता आपण किती मोठ्या प्रचंड प्रमाणात पाणी वाढलेलं आहे पंचगंगा नदीला. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा हा पूल आहे. हे पाहू शकता नदीची मचिंद्री झालेली आहे. मचिंद्री म्हणजे समोर एक माशासारखा आकाराचा एक मोठा दगड असतो, तिथं पाणी चिटकले की पाण्याचे मचिंद्र झाले असं समजतात नदीची. विस्तीर्ण पंचगंगा नदी घाट, पंचगंगा नदी घाटावर मी व्हिडिओ शूट केलेला आहे. पाण्याला वेग प्रचंड आहे, पाहू शकता आपण. पाऊस कंटिन्यू पाऊस चालू आहे. बेचाळीस नदीची पातळी पार केलेली आहे नदीने, धोका पातळीकडे वाटचाल नदीची आहे. हे पाहू शकता ही मचिंद्री झाली बघा, समोर पाहू दगड दगड आहे ना तो, तिथं पाणी चिटकले की समजायचं मचिंद्री झाली. पाण्याला असलेला प्रचंड मोठा फ्लो म्हणजे वेग, पाण्याला मोठा वेग आहे पाण्याला. सेल्फी काढण्याचा कोणी इथे धाडस करू नये, फोटो काढण्याची स्वतःची जीवाची काळजी करून तुम्ही फोटो व्हिडिओ शूट करू शकता इथे जाऊन, कारण पोलीस प्रशासन इथे वारंवार तुम्हाला सूचना देत असतात. पण जास्त नदीच्या जवळ जाऊन तुम्ही फोटो काढू नका, सेल्फी काढू नका, तर तुम्ही स्वतःच्या जीवाची काळजी घेऊन सेल्फी फोटो काढावेत. किती विस्तीर्ण असं पात्र आहे नदीचे, फुल असं फुल प्रमाणात पूर आलेला आहे पंचगंगा नदीला. पाहू शकता आपण कसलं खतरनाक वाटते. पाण्याचा फ्लो तर काय विचारूच नका. कोल्हापूर कोल्हापूरमधील हे पंचगंगा नदी छत्रपती शिवाजी महाराजावळ महाराज पुलाजवळचं हे शूट आहे पंचगंगा नदी घाट येथून. नवीन असाल हरिदास पवार या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून सध्या व्हायरल व्हिडिओज असतात, उदाहरणार्थ पाऊस असेल, कुठल्या शासनाच्या योजना असतील ते त्याच्यावर त्याचे सर्व प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहण्यास मिळतील. पाहू शकता आपण पाण्याचा प्रचंड फ्लो आहे, प्रचंड मोठा वेग आहे पाण्याला. हा पाठीमाला तो जुना पूल, आता तो सध्या इथून नवीन पूल आहे हा छत्रपती शिवाजी महाराज नवीन पूल कोल्हापूर इथून पाहू शकता. प्रचंड मोठ्या अशा प्रमाणात फ्लो आहे पाण्याचा, स्पीड आहे पाण्याला, किती स्पीड आहे पहा, हे पाहू शकता आपण. हे आहे पंचगंगा नदी कोल्हापूर येथील.
धोक्याच्या पातळीच्या दिशेने वाटचाल नदीची चालू आहे. तरी घराबाहेर पडताना शासनाच्या सूचनेचे पालन करून तुम्ही बाहेर पडावे. कुठल्या पा- भागात जास्त पाणी येऊन तो कुठला मार्ग बंद होतो ते शासनाचे सूचनेचे पालन करा व रेडिओवर सतत एफ एमवर आपल्याला नोटिफिकेशन दिले जाईल पुराची. शासन आपल्याला नोटिफिकेशन देते, म्हणजे सावध करते आपल्या शासन. कुठं कुठं म्हणजे कुठली वाट बंद झालेली आहे, कुठून वाट चालू आहे, शॉर्टकट कुठून आहे. आता कसं आहे, ऑल ठिकाणी तुमचे मार्ग बंद होणार आहेत, कारण या नदीची वाटचाल आहे ना त्या धोका पातळीच्या दिशेने वाटचाल आहे. इशारा पातळी पातळी काल परवाच पार केलेली आहे नदीनं. धोका पातळीकडे वाटचाल अशा मोठ्या प्रपंच प्र- प्रचंड प्रमाणात चालू आहे. मोठ्या पाण्याला स्पीड भरपूर आहे. हा आहे पंचगंगा नदी घाट. पंचगंगा नदी घाटापासून मी शूट केलेला आहे, पाहू शकता आपण. हा आहे नदी घाट. नदीचा प्रचंड असं पाण्याचा फ्लो. इथे बायका धुणं धुण्यास आलेले आहेत, पाहू शकता आपण. अशात पण पा पाऊस काय थांबायला थांबायचं नावच काढत नाही. पाऊस आहेच, पाऊस मोठ्या प्रमाणात आहे. पाऊस काय बंद नाही झालेला, कंटिन्यू पाऊस आहे. पावसाची संततधार चालू आहे. हे पाहू शकता चिमण्या कशा ज्या वास्तव्यात बसल्या आहेत पावसापासून संरक्षण करण्यासाठी पुलाच्या खाली. हे पाहू शकता चिमणी, चिमण्या ज्या असतात पाखरे ते बसले आहेत पावसापासून संरक्षण व्हावं म्हणून. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा, कमेंट करून शेअर करा, लाईक करा. नवीन असलं तर Haridas Pawar YouTube channel subscribe करा. हा आहे गंगा रोड, गंगा रोड आहे हा नदीच्या साईडचा. हा पाहू शकता गंगा रोड, तो पण पूर्ण ब्लॉक झालेला आहे. तो शासनानं बंद केलेला आहे बॅरिकेड लावून. तर ते कोणी जाण्याचा प्रयत्न करू नये. पोलीस बंदोबस्त असतो इथं, गेला मस्ती गेला तर रपाट खायला पोलिसांचे. तर कोणी इथून पाण्यातून जाण्याचा पलीकडे जाण्याचा प्रयत्न करू नये. हा आहे गंगा रोड, बंद केलेला आहे गंगा रोड. भर-, भरपूर मोठ्या प्रमाणात पंचगंगेचं पाणी वाढलेलं आहे. अशा प्रकारचा हा आजचा व्हिडिओ आहे. मी तुम्हाला माझ्या चॅनलवर पावसाचे अपडेट देत राहील. नवीन असं तर हरिदास पवारला आणखीन एकदा सांगतो, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आपण पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.